बापा रे, कुकडे वाट चुकले सगळेच्या सगळे तुम्ही. या या या, Sadhi Sudhi Leva मध्ये मी वैशू तुमचं स्वागत करते. आता आपण आज पाहणार आहे वरण पोळी वांग्याची भाजी, लेवाची खासियत. तीन चार जणांसाठी वरण पोळी वांग्याची भाजी बनवू आपण आज. तर त्याच्यासाठी हे डाळ घेतली आहे, तुरीची डाळ साधारण अशी मूठ नाही घ्यायची, द ही दोन मुठा डाळ घेतली आहे मी ना. आता हे डाळ पाण्यात टाकते. हे डाळ पाण्यात टाकून चांगली दोन तीन पाण्यांना धुवून घेऊन दिले पंधरा वीस मिनिट भिजू घालायची. आणि वांग्याच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे वांगे, तीन ते चार वांगे, थोडा पंधरा दहा पंधरा मिरच्या जास्त तिखट असतील तर कमी घ्या. आणि एक कांदा लसूण एक इंच अद्रकचा तुकडा घेतलाय मी ना. आपण वांगे घेतले ना, तर वांग्याचे आपण फोडी करून घेतल्या आता. आणि वांग्याच्या फोडी आहे ना मीठ टाकून धुवून घ्यायच्या. आता मीठ टाकून का बरं धुवायच्या की त्याच्यातला कडसरपणा निघून जातो. चांगल्या दोन तीन पाण्यांना धुवून घ्यायच्या या फोडी बी. आता वांग्याच्या भाजीसाठी अद्रक लसूण मिरची ना, हे मिरची अशी तुकड्यांमध्ये काटे घेतली आहे आणि अद्रक लसूण हिच्यातच मिक्स केलंय. आणि आता हे खलबत्त्यात आपण कुटी घेऊ. असं हे कुटी सनस टाकायचं, मिक्सरमध्ये करून टाकलं बी तर चालतं, पण कुटेलचा स्वाद वेगळाच लागतो भाजीत. तुम्ही करून पाहिजा, कुटेलचा एकदम मस्त भाजी लागते. खास अशी गोष्ट म्हणता येईल, आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर ह्या वांग्याच्या भाजीत आहे ना, तर कैऱ्या गैऱ्या आपल्याला भेटता बाजारात, किंवा कोणाकोणाच्या दारी झाडं बी असता. एवढ्या भाजीले कैरीची एक फोड तुम्ही टाकू शकता. एवढ्या भाजीले एक कैरीची फोड टाकली ना, असा निखरून उभरून येतो ना भाजीचा स्वाद, काय सांगू तुम्हाला. हे अद्रक लसूण मिरचीचं वाटण आपण केलंय भाजीसाठी. आता आता आपण भाजीला फोडणी टाकू. आता वांग्याच्या भाजीले फोडणी द्यासाठी आपण कुकर ठेवू. ह्या कुकर ठेवला आणि या भाजीले, एवढ्या भाजीले एक दीड पळीच तेल पुरे होईल, जास्त नाही तेल लागत या भाजीले, एक किंवा दीड पळी बस पुरे आहे, एवढंच तेल टाकायचं. तेल तापलंय वाटतं आता आपलं. जो थोडी मोहरी टाकून पाहू, तळतळली म्हणजे ते आपलं तेल तापलंय, मोहरी जिरं मोहरी टाकू. जिरं मोहरी टाकली की लगेच आपल्याला ह्या फोडी टाकण्या आहे पहिल्यांदा.
हळद टाकू आता आपण. ही जावळी हळद आहे माझ्याजवळ, हे जरा कमी लागते, नाही तर मग जास्त झाले की भाजी उकीर लागते. थोडा एक छोटासा चम्मच धना पावडर टाकू आणि अगदी किंचित, एकदम किंचित मसाला, कोणता गरम मसाला टाकायचा कोणता बी. आता हा माझ्याजवळ इकडे भुसावळचा प्रसिद्ध असा दीपक मसाला आहे, तो टाकला मी ना. आणि हे आता आपण मिरची अद्रक लसूण वाटलंय ना, हे टाकू याच्यात, हे टाकू. खलबत्त्यात कुठलं होतं पहा आपण मिरची अद्रक लसूण, त्या खल तो खलबत्ता मी पाण्याने धुवून घेतलाय आणि ते वाटणाचं पाणी जे आहे ते टाकी द्यायचं भाजीत. मीठ टाकू आपण आता, चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं पाणी अजून टाकणार आहे मी. पाणी पाणी असं फोडींमधून वर दिसतं असं थोडंसं तेवढं टाका, फोडी बुडतीन असं. हा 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 काय मस्त वास येतोय फोडणीचाच एकदम. आपण भाजीचा कुकर लायलाय आता, असं वाफ भराते त्याच्यात, छान वाफ भरली गेली आता. दोन किंवा तीन शिट्या होऊ द्यायच्या त्याच्या, दोन शिट दोन तीन शिट्या इथंच भाजी होई जाते. मग नंतर वाफ निघाली, कुकर उघडलं की भाजी कोथिंबीर टाकायचं, लोणी घ्यायची मस्त, दोन तीन शिटाईमध्ये होई जाते भाजी. दोन शिट्ट्या झाल्या कुकरच्या आता. आता आपण गॅस बंद करू, वाफेत होऊन जाईन ते भाजी. आता आपली भाजी शिजून तयार झाली आहे बघा. आता आपण याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. कोथिंबीर घालून हे मस्त लोणी घ्यायची अशी भाजी, अशी जराशी चांगली लोण्याची घोटेल भाजी म्हणता याले, वांग्याची घोटेल भाजी. हा काय छान वास येतोय भाजीचा, तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर आताच. एकदम भन्नाट असा वास येत सुटलाय भाजीचा. हे लोणी सण झाली आहे आता. आता हिले मी या वाटग्यात काढून घेते.
हा, काय अफलातून भाजी झाली आहे आपली, वासच सांगतोय भाजीचा. आता आपण वरण लाई घेऊ लगेच कुकरमध्ये. हे आपण डाळ भिजत घातली होती पा, हे डाळ कुकरमध्ये टाकू. डाळीमध्ये पाणी टाकायचं, पाणी जरा एक बोटाचं पेर भर टाकायचं वरते, एखादा इंच. आणि ह्या डाळीमध्ये ना थोडासा तेलाचा काटा टाकी द्यायचा, म्हणजे डाळ मस्त मऊ शिजते. कुकर लावून घेऊ आपण आता. वरणाचा कुकर लावलाय आपण आता. वरणाच्या तीन ते चार शिट्या होऊ द्यायच्या. तीन ते चार शिट्यामध्ये वरण होई जाईल आपलं व्यवस्थित. मग वरणाला लोणी घेऊ आपण. वरण लावलाय आपण आता गॅसवर. वरण होतं तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ पोळ्यासाठी. याचं एक तंत्र असं आहे, वरण पोळी बरोबरची जे पोळी राहते ना आपली, जी घरात रोजची कणिक दळेल राहते त्याच्यापेक्षा किंचित उन्नीस बीस काही माहीत जाडसर दळून आणायचं. म्हणजे ते वरणाच्या काल्यामध्ये ना वरणाचा वरणपोळीचा काला खाता इकडे, म्हणजे खानदेश भागामध्ये, खानदेश भागाची खासियत आहे लेवांची वरणपोळी वांग्याची भाजी. तर ती पोळी ना थोडीशी अशी रफ रफ राहते, अशी मऊसूत नसते, म्हणजे ते वरणाचा काला चवदार लागतो, अशी तोंडात चव उभरून येते वरणपोळीची. मऊ पोळी असली ना की ती अशी सगळी लगदा लगदा तयार होऊन जातो. तर त्यासाठी बारीक कणकेपेक्षा, रोजच्या बारीक कणकेपेक्षा थोडी थोडी बिलकुल नाहीच्या बरोबर जाडसर कणिक दळून आणायची. आणि पोळ्या पण आहे ना, आता आपण बघूच, पोळ्या चार पोळीच्या ऐवजी दोन पोळी करायच्या. आता आपलं वज वरण शिजून तयार झालंय. आता आपण लोणून घेऊ. लोणायच्या आधी यातच थोडं एक चिमूटभर हिंग घालाय टाकायचा. थोडीशी हळद टाकते मी. मीठ टाकायच्या पहिले लोणी घ्यायचं, म्हणजे चांगलं चिकन लोणात ते चांगलं असं लोणी घ्यायचं याले.
चांगलं चिकन लोणून झालंय आता हे वरण. आपण हे पातेल्यात काढी घेऊ आता. हे पातेल्यात काढलं की चवीनुसार याच्यात मीठ टाकू आपण. आणि मी ना पाणी गरम करून घेतलंय. पाणी कायम नेहमी गरम करून पाणी टाकायचं, म्हणजे चव चांगली येते वरणात. थंड पाणी टाकायचं नाही वरणात. वरण लोणी घेतलंय आपण. आता हे लोणेल वरण आहे ना गॅसवर ठेवते मी. याला चांगली एक दोन उकळून उकळी येऊ द्यायची. उकळली आली की आपलं वरण तयार झालं. आता वरण उकळी येऊ येईपर्यंत आपण पोळ्या करून घेऊ. पोळ्या साधारणपणे दोन पोळी पोळ्या असतात त्या ज्या वरण पोळी सोबत असतात त्या दोन पोळी असतात. तर त्या दोन पोळी पोळ्या कशा करायच्या, असे छोटे छोटे उंडे करायचे. हे मी केले असे, हे पिठात भिजवून घेतले आणि मग नंतर असं थोडंसं लाटून घ्यायचं, याच्यावर तेल लावायचं. हे असं एकावर एक ठेवलं की याची अशी चाकी करून घ्यायची. ही चाकी केली की मग याची पोळी लाटायची. हे पोळी लाटून तयार झाली आहे आपली. तवा तापला इकडे, आता आपण पोळी तव्यावर टाकू. ही झाली आपली दोन उंड्यांची पोळी, म्हणजे दोन पोळी पोळ्या करतो आपण याच्याबरोबर. दोन उंडे करून आपण ही पोळी केली. याचीच दुसरी पद्धत अशी आहे, एक एक सिंगल उंडा घेऊन तो पिठात घोळवून मग असा लांबट लांबा लांबा लाटायचा त्याला थोडासा, आणि लांबा लांबा लाटला की मग त्याला तेल लावून असं मधून बोटाने असे दोन भाग करायचे आणि हे एक पदर दुसऱ्यावर असा दुमडायचा आणि मग याची चाकी करायची अशी. ही पोळी आता आपली तयार झाली तव्यावरची, दोन उंड्यांची केलेली. अशीच पोळी लाटून घ्यायची. ही पण आपण लांबा उंडा घेऊन दोन पोळी करतो ही. वरणाला जवळजवळ आता उकळी येईन एक दोन मिनिटात.
हो ना. दोन पोळी पोळी असल्यावर पण कशी फुगते ती एकदम टम. ही आता कणिक बारीकच आहे माझी, मला जाड कणिक दळून भेटली नाही लाईटच्या प्रॉब्लेममुळे. पण आवर्जून थोडंसं किंचित जाडसर पीठ जर दळलं ना तर ती वरणपोळी खायला काही औरच लागते. आता ही दुसरी पोळी झाली आपली तयार. आपलं वरण बी चांगलं उकळून तयार आहे. आता एक दोन मिनिट उकळू देऊ याले, मग हे झालं तयार. आता वरण पोळी वांग्याची भाजी तयार झाली. आता आपण ताट वाढून घेऊ. ताट वाढून हे पोळी मोडून घेतली मी. मी पहिलं सांगितलं खानदेशात काला मोडून खाता. काला म्हणजे काय? बरं, गैरजणांना प्रश्न पडेल काला म्हणजे काय? तर काला म्हणजे असं असतं, पोळी मोडून घेता हे ताटात दाखवल्याप्रमाणे आणि त्या त्याच्यात थोडंसं आळ आळ्यासारखं करून त्याच्यात वरण टाकायचं. हे असं पंक्तीत पण आमच्याकडे असंच वाढता केळीच्या पानावर. हे काल्यात आळ्यात असं वरण टाकलं की मस्त त्यात तुपाची धार सोडायची आणि तोंडी लावायला खास अशी वांग्याची भाजी. आता काला म्हणजे हे मधलं मिश्रण जे आहे ओलसर ओलसर ते आपण जेवताना असं मधलं खातो आणि वरण संपलं की लगेच वरण पुन्हा घ्यायचं, पुन्हा तूप घ्यायचं आणि मस्त वरपून वरपून खायचं. आणि सोबत वांग्याच्या भाजीवर लिंबू घ्यायचं. जर कैरी टाकली नसली तर आपण कैरी टाकली आता, त्याच्यामुळे लिंबाची कमतरता काही भासणार नाही भाजीत. तर अशी अशी आमची ही वरणपोळी आहे. जर हे वरणपोळी तुम्हाला अशी आवडली असेल Sadhi Sudhi Levaची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.